महाराष्ट्राला असलेल्या संत परंपरेतील प्रत्येक संत योगी यांचे जीवन हे आजही सामान्यांसाठी गूढ आहे. आपण जितके उकलण्याचा प्रयत्न करू ते तितकेच गुंतागुंतीचे बनणारे असते, तरीही ते आपल्या मनाचे ठाव घेणारे असे असते. सध्या बऱ्याच ठिकाणी दाढी असणारे निरागस भाव डोळ्यात आणि गुडघे मुडपून बसलेले एक तेजस्वी संताचा फोटो आपण पाहतो, तो म्हणजे शंकर महाराज यांचा. त्यांचे अनुयायी, भक्त, शिष्य सर्वत्र असून त्यांच्या भक्तीने आपल्या आयुष्यात झालेल्या आमूलाग्र बदलाची प्रचिती आलेल्या भक्तांकडून मंगळवार दिनांक 5 डिसेंबर रोजी त्यांच्या पालखीचे भव्य दिव्य स्वागत सिन्नर शहरात करण्यात आले. शंकर महाराज हे नाव आता महाराष्ट्रात काही नवीन राहिले नाही. त्यांचा मोठा भक्त संप्रदाय आहे. 100 वर्षाहून अधिक काळ आपल्या सहवासाचा लाभ भक्तगणांना देणारे शंकर महाराज हे इतर महाराजांसारखे नव्हते. नाशिक जिल्ह्यातील अंतापूर या गावात प्रकट झालेले शंकर महाराज लहानपणापासूनच इतर मुलांसारखे नव्हते. ज्यांनी पालन पोषण केले त्या आईवडिलांनाच आशीर्वाद देऊन घराबाहेर पडणाऱ्या शंकर महाराजांनी जात पात, धर्म, नाव, गाव, आडनाव सगळे पत्ते पुसत त्यांनी फक्त शंकर म्हणून आयुष्य व्यतीत केले. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांना आपले आध्यात्मिक पिता मानणाऱ्या शंकर महाराजांना सिद्धी प्राप्त होती. लोकांच्या दृष्टीने ते चमत्कार असले तरीही त्या महाराजांच्या लीला होत्या. अध्यात्म मार्ग, धर्माचरण हाच मुक्तीचा मार्ग आहे अशी शिकवण देणाऱ्या शंकर महाराजांनी पुणे येथील सातारा मार्गावरील धनकवडी येथे समाधी घेतली. शंकर महाराजांचा भक्त समुदायास सर्व जाती धर्माचे भक्त आहेत. महाराजांची सेवा करायला, आशीर्वाद घ्यायला जाती धर्माची कवच आड येत नाही. त्यांचे भक्त शिष्य सर्वच ठिकाणी त्यांची मनोभावे भक्ती करतात. म्हणूनच सिन्नर शहरात मंगळवार दिनांक 5 डिसेंबर रोजी त्यांच्या पालखीचे सिन्नर शहरात आगमन होताच काही काळाकरिता तानाजी चौकातील ॲडव्होकेट जयसिंग सांगळे यांच्या निवासस्थानी पालखी थांबवण्यात आली. जयसिंग सांगळे यांनी सपत्निक पालखी व शंकर महाराज यांच्या पादुकांचे पूजन केले. त्यानंतर सिन्नर शहरातील असंख्य भाविक भक्त व विठ्ठलेश्वर मित्र मंडळाच्या वतीने वाजत गाजत या पालखीचे सिन्नर शहरातून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक मार्गात भाविकांकडून पालखीचे स्वागत आतिषबाजीने करण्यात येत होते. पालखी शिंपी गल्ली येथील शिंपी देवी मंदिरात मुक्कामासाठी ठेवण्यात आली. सिन्नरच्या भाविकांनी पालखी दर्शनाचा लाभ घेतला. त्यानंतर आयोजकांच्या वतीने भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा विधी करून आरतीनंतर पालखी पुढील प्रवासासाठी रवाना करण्यात आली. यावेळी पालखीसोबत असणारे धनकवडी येथील दीक्षित महाराज, जगताप महाराज यांनी माहिती दिली. SCNnews साठी ऋषिकेश घोलप.
पालखी सोहळ्याची सांगता अंतापूर बाबांच्या जन्मस्थानी होते आणि पुण्यावरून निघालेला भक्तवर्ग त्या दिवशी, ज्या दिवशी बाबा तिथं पोहोचतात त्या दिवशी अक्षरशः दिवाळी होते, फटाके वाजले जातात. प्रत्येक दारासमोर आम्ही सर्व गावकऱ्यांना सांगतो की दिवे लावा. देव दीपावली एवढ्या मोठ्या प्रमाणावर होते की आम्हाला म्हणजे एवढं प्रकाशित स्वरूप त्या गावचं होतं अंतापूरचं की साक्षात बाबा इथं अवतरलेच आहेत असं वाटतं त्या क्षणाला. आणि खूप आनंद उत्सवात तो कार्यक्रम पण अंतापूरला होतो.
त्याच्यामध्ये गावाला, संपूर्ण गावाला जे रस्त्याने येताना ज्या ज्या मुक्कामावरती शिधा मिळतो आम्हाला, तर तो शिधा आणि पालखीच्या पायी पालखीच्या पादुकांवरती जमा झालेली जी रक्कम असते त्या रक्कमेतून आपण त्या ठिकाणी अन्नदान
सहभागी केलं जातं. चुलबंद जेवणच शक्यतो करतो आम्ही.
गावाला अन्न आपण संपूर्ण जेवण आमंत्रित करतो. त्या दिवशी महाप्रसाद करतो. महाप्रसाद करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र ज्या लोकांना महाप्रसादाचा लाभ भेटत नाही म्हणून अशा लोकांच्या त्या त्या ठिकाणी वाड्या वस्त्या आहेत, आदिवासी भाग आहे, अहिरणी लोक आहेत, खानदेशी लोक आहेत, तर त्या लोकांचं हातावरचं पोट असतं. तर त्या लोकांना आपण आपल्याकडून महाराजांकडून, शंकर महाराजांकडून कोरा शिधा दिला जातो. कोरडा शिधा दिल्यानंतर त्या कोरडा शिध्यामधून त्या ठिकाणी संपूर्ण त्यांचा पोटाची चिंता निदान त्या दिवशी का होईना मिटते. ह्या योग्य मार्ग निवडून आम्ही त्याच्यामध्ये सगळ्यांना शिधा पोचेल कसा, सगळ्यांना शिधा मिळेल कसा, याची आम्ही एक प्रकारे आपण त्याच्यामध्ये मार्गदर्शन करतो आणि त्यामध्ये त्या ठिकाणी सगळ्यांना मिळेल अशा पद्धतीने आपण वाटणूक करतो.
की हा कार्यक्रम अनेक वर्ष अखंडितच चालावा, कायमस्वरूपी अखंडित चालावा आणि बाबांचा आशीर्वाद या कार्यक्रमावर सतत राहावा. आम्ही मालकांचे खरोखर खूप खूप धन्यवाद मानतो. त्यांच्या परोपकारी वृत्तीला आमचा साष्टांग दंडवत आहे. केवळ आणि केवळ मालकांमुळंच, शंकर बाबांमुळंच हे कार्य चालू, अविरत चालू आहे आणि ते असंच चालू राहावं. धन्यवाद.
2007 साली सर्वप्रथम सिन्नरला पालखी आली. आमची बहीण त्यांनी या ठिकाणी पहिल्यांदा आणले. जगतापदादा आणि दीक्षित महाराज हे त्यावेळेस सिन्नरला प्रथम आले. त्यानंतर मी पालखी आली ठीक आहे म्हणून मी सहज हजेरी लावायचो, परंतु मला जो अनुभव आला, आमच्या कुटुंबाला जो आशीर्वाद मिळाला तो फार अनमोल आहे. आणि दरवर्षी आमचं नशीब चांगलं का सिन्नरला माझ्या घरी पालखी प्रथम येते आणि तो मान मिळालेला आहे. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून आम्ही मागच्या वर्षीपासून सिन्नर गावातल्या मध्यवर्ती ठिकाणी या ठिकाणी मोठी यात्रा काढतो, शोभायात्रा काढतो आणि महाराजांचं जे जे लोक दर्शन घेतात त्यांना महाराजांनी भरभरून आशीर्वाद दिलेला आहे, कशालाच काही कमी होईल. आणि याचा अनुभव आल्यामुळे लोक खूप प्रचंड प्रमाणामध्ये आज सिन्नरमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये महाराजांचे शिष्य झालेले आहेत. आणि या ठिकाणी सिन्नरला नवीन एक मित्रवर्ग चांगला जोडला गेलेला आहे. सिन्नरचे सेवेकरी जे आहेत, राकेश पवार आहे, ऋषिकेश बेदडे आणि त्यांचे सगळे सहकारी मित्र आहेत, त्यांनी यावेळेस फार मोठ्या प्रमाणामध्ये मिरवणूक काढलेली आहे आणि खूप आनंदाच्या, जशी दिवाळीपेक्षा सुद्धा महाराज येणार याची वर्षभराची प्रतीक्षा असते आणि दिवाळीपेक्षाही घरामध्ये सण कसा असतो, साधू संत येतात घरी, तोची दिवाळी दसरा, या पद्धतीने महाराजांचं स्वागत सिन्नर नगरीमध्ये केलं जातं.